तर लोकांना लिंबाचा सरबत प्यायला भेटत नाही गरमीमधनं, आणि तू भेंड्याच्या भाजीमध्ये लिंबू पिळून टाकतेस.
म्हणजे चिपकत नाही.
अबे साले.
हा, असं वाटत नाही नवऱ्याला की एक ग्लास लिंबू सरबत बनवून देऊया म्हणून?
हे घ्या, असंच खावा, सरबताची काय गरज आहे?
अरे काय रे माणसं देवा,
बघा, तुमच्या नादात मी पण गेली.
आहे ना. आता बघ भेंड्याच्या झाडामध्ये लिंबाचं झाड येईल. आता बघ भेंड्याच्या झाडामध्ये लिंबाचं झाड येईल.
<laughs> भेंड्याच्या भाजीमध्ये.
तर आता बघ तू भेंड्याच्या भाजीमध्ये लिंबाचं झाड येईल, आता बघत राहा फक्त तू.
हा.
हम्म अरे काय माणसं आहेत रे इथं. इथं लोकांना लिंबाचं सरबत भेटत नाही, एवढी गरमी वाढली आहे बिचाऱ्यांना. हा, आणि माझी बायको बघा एक लिंबू सोडून दोन दोन लिंबू या भेंड्याच्या भाजीत टाकते. हा, कोकम संपले का घरातले?
आहे ते पण टाकणार, पण बे- लिंबू टाकला की.
सर्व सर्व टाक आणि संपून टाक सर्व एकदाच, आणि आण मला रस्त्यावरती. आणि त्यावेळी भेंड्याची भाजी नाही खाल्लेली का वाईट?
ठीक आहे, तुम्हाला नाही देणार.
ए मी मस्तीमध्ये बोललो.
आहे तिथे आहे, उगाच नाटकं तेवढी.
काय मोठी भेंड्याची भाजी, आणि काय मोठी भेंड्याची भाजी करणारी ही दोन मिरच्या चाव भाजीच्या जागी.
अबे साले.
चला मंडळी या भेंड्याची भाजी लिंबू टाकून खायला. काय?